मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, bhimjayanti जवळ येत आहे. bhimjayantiच्या निमित्तानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दहा विचार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. कोणत्याही पद्धतीचं bhimjayantiचं भाषण करण्यासाठी हे विचार आपल्याला निश्चितच उपयुक्त ठरतील. तर बघूया महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दहा प्रेरणादायी विचार. ज्या दिवशी मंदिरात जाणाऱ्या रांगा या वाचनालयापुढे लागतील त्या दिवशी या देशाला महासत्ता बनवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा, कारण बळी हा शेळ्या मेंढ्यांचा दिला जातो, वाघ सिंहाचा नाही. बहुजनांच्या अंगात देवी भूतच का येतात? ज्या दिवशी बहुजनांच्या अंगात देवी आणि भूतांच्या ऐवजी न्यूटन, एडिसन असे शास्त्रज्ञ येतील त्या दिवशी हा देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. वही पेन म्हणजे शिक्षण नाही, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाणारा मार्ग म्हणजे शिक्षण होय. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायचीच असेल तर आपल्या अंगात असलेल्या दुर्गुणांची लाज त्याला वाटावी. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एका रुपयाची भाकरी घ्या आणि एका रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी ही तुम्हाला जगण्यासाठी मदत करेल, तर पुस्तक हे जगायचं कसं हे शिकवेल. माणूस धर्माकरता नाही तर धर्म माणसाकरता आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. योग्य लोकांचे हात हातात असतील तर चुकीच्या लोकांचे पाय धरण्याची वेळ कधीच येणार नाही. धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तर तो बुद्धिवादाच्या कसोटीवरती टिकला पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो ते प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दहा प्रेरणादायी विचार. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.